हे बघ, एक, हां, दोन, तीन, चार, पाच, सहा, स- अं, तर सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा, जवळपास दहा ते बारा त्यातले
हम्म. हम्म. लास्ट आमचं एक ब एक दोन ब निघाले मोठे, एक आठशे नऊशे ग्रॅमपर्यंत निघाले.
निघाले. आत्तापर्यंत किती माल गेला प्लॉटचा?
तर मग तेराशे ते चौदाशे किलो गेला आमचा.
गेला अं, सरासरी पंचवीस गुंठ्यामध्ये.
पहिलंच वर्ष आहे.
आणि त्यात तो किती टक्के ग्रोथ झाली? सत्तर टक्के, ऐंशी टक्के
जवळजवळ सत्तर टक्के झाले रोज झाले.
ग्रोथ झाली. अं, काय साईज बघा ना तुम्ही साहेब, सरासरी साईज काय असेल साहेब याच्यावाली?
हम्म. एक पाचशे ते सहाशेपर्यंत पण जाऊ शकते.
जाऊ शकते, बरोबर आहे की नाही?
हम्म.
साहेब नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला ॲड्रेस सांगा ना.
हनुमान सदाशिव डोम,
हां, राहणार?
राहणार निमसोड, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
अच्छा, आता आपण आपला हा ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट बघतोय, बरोबर आहे?
हं, हां.
टोटल हे रान किती आणि आपल्या आज ही पोल किती क्षेत्रामध्ये सगळ्या?
टोटली रान पंचवीस गुंठ आहे.
हां,
तीनशे पंच्याण्णव डांब बसलेत.
टोटल जर बघितलं आपण वरून तर तीनशे पंच्याण्णव डांब बसले आपल्या आज हे पंचवीस गुंठे क्षेत्रामध्ये, बरोबर आहे?
हं, हो.
आणि प्लॉट आपला जा किती वर्षाचा प्लॉट आहे सगळा?
पहिल्या वर्षाचा प्लॉट.
अं, पहिल्या वर्षाचा प्लॉट आहे. ती मला मागाशी बोलली की ज्यावेळेस तुमचं प्लॉट लागण होती दिवाळीपासून प्लॉट कुठपर्यंत होता?
हं.
हाईट प्लॉटची
दिवाळीपर्यंत प्लॉट आमचा एक साधारण एक फुटच.
फक्त एक फूट, म्हणजे जवळपास अं, अभि एखाच्यापर्यंत, बरोबर आहे की नाही?
हां, एक फूट. हां, एकाच्या पण. हां.
जमिनीपासून एक फूट फक्त.
हं.
आणि त्यानंतर तुमची किती ग्रोथ झाली दिवाळीपासून पुढे आजपर्यंत
दिवाळीपासूनच आमची जास्त ग्रोथ झाली सर.
प्लॉटची?
हं, प्लॉटची
किती टक्के ग्रोथ झाली? सत्तर टक्के, ऐंशी टक्के
जवळजवळ सत्तर टक्के झाले ग्रोथ झाली.
ग्रोथ झाली. अं, काय वापरताल तुम्ही असं वेगळं की तुमची ग्रोथ झाली पटापट एवढी?
आम्ही जैविक खतं जवळजवळ वापरतो सर ऐंशी टक्के. ऐंशी.
ऐंशी टक्के जैविक वापरताय.
हां.
जैविकमध्ये काय वापरता
सॉईल Soil Booster, कृषीधन, हो, कृषीधन.
तुम्ही मागच्या वेळेस? बरोबर, ग्रीन भूमी वगैरे भरलेलं आहे.
हो. हा, भूमी, ग्रीन भूमी वगैरे.
काय वाटलं रिपोर्ट त्याचे तुम्हाला
रिपोर्ट एक नंबर आहे. हो.
प्लॉटला? आज बघितलं आपण या इकडे, आज हे बघा प्रत्येक अं, झाडावरती कळी निघते नवीन.
हं.
हे बघा, ही कळी सेट झाली आहे, ही नवीन निघते, बरोबर आहे की नाही?
हो.
इकडे बघा फुटवा पण चालू आहे, जुनी पण कळी आहे, म्हणजे असं कुठे हे नाही.
हं. हो. हं. हं.
या इकडे पुढे आहे बघा, आज इकडे हा बघा माल, साईज बघा ना तुम्ही साहेब, सरासरी साईज काय असेल साहेब याच्यावाली?
हं. एक पाचशे ते सहाशेपर्यंत पण जाऊ शकते.
जाऊ शकते, बरोबर आहे की नाही?
हं.
माल तुम्ही आता बोलले का तुम्ही माग- आता काल पण हार्वेस्ट केला माल, किती किलोचं फळ निघालं लास्ट?
हां.
लास्ट आमचं एक ब एक दोन ब निघाले मोठे, एक आठशे नऊशे ग्रॅमपर्यंत निघाले.
निघाली. आत्तापर्यंत किती माल गेला प्लॉटचा?
तर मग तेराशे ते चौदाशे किलो गेला ना.
गेला अं, सरासरी पंचवीस गुंठ्यामध्ये.
पहिलंच वर्ष आहे.
आणि त्यात तुमचं अं, तुम्ही म्हणजे एक सहा महिन्यात प्लॉटची ग्रोथ केली म्हणाय म्हणाय गेलं तर, बरोबर आहे की नाही?
हो, सहा महिने. हम्म.
पहिले सहा महिने तुमची वायाच गेली.
सहा हम्म. सहा महिने आम्हाला <clears throat> माहिती नव्हती ना अगोदर काय, आणि एवढा आम्ही भुईमुग वगैरे केलेला होता, त्यामुळे झाडच दिसत नव्हती, झाडच दिसत नव्हती.
सहा महिन्यात तुम्ही ओके ती वाढ खुंटली होती. पण तुम्ही सहा महिन्यात ट्रीटमेंट करून प्लॉटला आज एवढं दीड अं, दो दीड पाऊन दोन टन माल घातलाय. आज पण झाडावरती माल आहे काही काही झाडावरती, बरोबर आहे की नाही? इकडे बघा, म्हणजे असं कोणतं झाड नाही असं असं माल नाही असं नाही बघा.
हम्म.
हां, प्रत्येक झाडावरती माल आहे आणि नवीन सेटिंग पण सुरू झाली, बरोबर आहे.
हो.
तुम्हाला मगाशी मला बघा नवीन सेटिंग बघा, नवीन काही निघते आता. हे बघा इकडे बघा.
हम्म.
आणि कॅनोपी काय वाटते प्लॉटची?
प्लॉटचे किंमत चांगलं आहे.
कॅनोपी कशी वाटते? हां, काळोखी वगैरे?
हो, काळोख वगैरे चांगलं आहे.
हां,
आपलं ब्लास्ट फ्लावर बुस्टर काळोख एक नंबर येते.
सेटिंगवर फरक पडला आणि क्रॉप बुस्टरवर काळोखी वगैरे आली, बरोबर आहे की नाही प्लॉटला?
हम्म. हो हो.
मला सांगा साहेब, आता तुमची इथं ड्रॅगन फ्लॉट ड्रॅगन फ्रूटचे प्लॉट किती आहे सगळे
आमचे ते चार ते पाच तरी आहेत आत्ता आमच्या या एरियात.
या एरियामध्ये? काय कंडिशन यांच्यावाली?
तुमचे चांगले आहेत बाग.
तुम्ही सगळ्यांना ग्रुपमध्ये करताय शेती, म्हणजे ड्रॅगन फ्रूट वगैरे ग्रुपमध्ये करताय आणि त्यातल्या तुम्ही एस बी टीचे प्लॉट वापरताय प्रत्येक शेतकरी.
हो, सगळ्या ग्रुप. हम्म. हो. हम्म. हम्म.
मला सांगा साहेब, असं तुम्हाला वाटलं नाही का बाबा ही ऑर्गॅनिक आहे, म्हणजे रिझल्ट भेटते का नाही या गोष्टीचे?
ऑर्गॅनिक आम्हाला जाधव साहेब मांडवे यांना, मधु तात्या यांच्याकडून मार्गदर्शन लाभलं आम्हाला.
हां हां बरं, मला सांगा साहेब, आता हे जो फळ आहे किती ग्राम साईज असेल याच्यावाली?
सरासरी सातशे ग्रॅम, पाचशे ते सातशे ग्रॅम आहे.
आणि अं, तुम्ही ड्रॅगन फ्रूट खाल्ले कधी?
होय, खाल्ली.
कशी क्वालिटी वाटली?
क्वालिटी एक नंबर आहे, काय अडचण नाही.
म्हणजे बाबा कडू वगैरे लागत नाही असं
नाही नाही, आमची थोडीशी गोडच आहे.
बाकीच्यापेक्षा, म्हणजे बाकीच्या इतर शेतकऱ्यांपेक्षा मार्केटमधल्या?
हम्म. नाही नाही, आमचे जेवढे आम्ही लावले एक तिका चौघांनी, त्यांची हीच क्वालिटी.
हां हां आणि बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा आपलं गोड आहे आणि खायला पण चांगलं लागतंय आणि साईज पण भेटते.
हम्म. हो. साईज
मला सांगा साहेब, आज एवढं जो प्लॉट आहे सड वगैरे तुम्हाला काही दिसली का
सर एक दोन चार चार पाच झाडांना आहेत जरा मागच्या प्लॉटमध्ये पाच सात टक्के आहेत.
अख्ख्या प्लॉटमध्ये? पण किती टक्के वाटतं तुम्हाला सड ती? म्हणजे शंभर टक्के म्हणजे पाच टक्के सड आहे, म्हणजे नथिंग आहे.
हम्म, हो. हम्म.
कारण काय काय शेतकऱ्यांना साहेब पूर्ण झाड झाडाला सड असते प्रत्येक फांदीवरती, तसं आपलं कुठं काय वाटत नाही बघा.
हम्म. हम्म.
आणि आता ही सेटिंग बघा ना तुम्ही, आता हे बघ इकडे या फळावर सेटिंग बघा तुम्ही, नवीन फुलं बघित निघाले. हे बघा, एक हां दोन तीन चार पाच सहा स- अं, तर सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा, जवळपास दहा ते बारा, त्यातले कमीत कमी पाच ते सहा तुम्ही सेट होते आरामात, बरोबर आहे की नाही?
हम्म. हं. हो.
मला सांगा साहेब, आज जे शेतकरी म्हणता बाबा का ऑर्गॅनिकचे रिपोर्ट लेट भेटतात, केमिकलचे रिपोर्ट चांगले फास्ट भेटतात आणि चांगलं असतं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, थोडे उशिरा पण जैविकचे रिपोर्ट चांगले आहेत.
लॉंग टाईमसाठी बाकी शेतकऱ्यांचं कसं, हां ऑलरेडी हे बघा ना तुम्ही, आज जमीन बघा तुमची, हं?
हं. आणि जमीन चांगली राहते. हं, हं.
एकदम हलकी आहे, ताकदी जमीन नाही, म्हणजे मिक्स जमीन तुमच्यावाली, लाल माती वगैरे, बरोबर आहे की नाही?
हो. नाही तर हं.
अच्छा, तुम्हाला असं वाटतं का बाबा आपला क- जो खर्च केला तो फालतू झाला आहे किंवा का विनाकारणी झाला आहे?
नाही नाही फालतू नाहीच की खर्च. आता इथून पुढे आम्हाला काय खर्च आहे, डांबाचा वगैरे असा काही खर्च नाही ना.
आता झाड पण आपण तयार झाले एक नंबर, कारण आज झाडाची क्वालिटी जर बघितली, हे बघा, हां तुम्ही म्हणे एवढं झाड अं, जे विकनेस होतं झाडाचं, आज तो विकनेस कुठं वाटत नाही आणि अं, सगळे झाड एकसारखे झाले आपला प्लॉट, कुठे व्हेरिएशन वाटत नाही प्लॉटमध्ये.
हो. हं. हं. हं.
म्हणजे हा एक आपला फायदा झाला, आज झाडं आपलं तयार झाले, बाग रेडी झाली, आता फक्त आपल्याला काय करायचं, अं, माल पिकवायचा इथून पुढं, बरोबर आहे की नाही?
हो.
बरं, आता एक साहेब तुमचं एक मला मोबाईल नंबर सांगा, जे शेतकरी तुम्हाला कॉन्टॅक्ट करू करूशी वाटेल.
नव्याण्णव बावीस त्रेसष्ट सदुसष्ट पंधरा.
हां, बरं, आणि तुम्ही जे आपले शेतकरी मित्र आहे पूर्ण महाराष्ट्रामधले वगैरे, बरोबर आहे, त्याला तुम्ही काय संदेश देऊ शकता बाबा एस बी टीबद्दल?
हं. मी तरी म्हणतो सर्व शेतकऱ्यांनी जैविक वापरावं, <clears throat> झाडांच्यासाठी योग्य आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आपण असं वापरून बघा, थोडंसं ट्रायल घ्या आणि मग पूर्ण क्षेत्राला वापरा, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
डायरेक्ट पण कुणी लगेच वापरू नका सगळ्या क्षेत्रावरती, थोडं क्षेत्राला वापरा, रिझल्ट घ्या आणि मग पूर्ण वापरा.
हं. नाही, बरोबर. हो.
ओके, धन्यवाद सर.
आभारी आहे.